CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
अनुदानित आदिवासी आश्रमशाळा देवळी पेंढरी येथे ख्रिसमस दिन उत्साहात साजरा करण्यात आला. श्री संत गमाजी महाराज शिक्षण संस्था हिंगणाद्वारा संचलित अनुदानित आदिवासी आश्रमशाळा देवळी पेंढरी येथे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी ख्रिसमस हा सण साजरा करण्यात आला. या प्रसंगी आदिवासी विद्यार्थ्यांनी येशू ख्रिस्त यांच्या जीवनावर आधारित नृत्य व पटनाट्य सादर केले. कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून संस्थेचे उपाध्यक्षा माननीय अरुणा बंग, देवळी गावचे उपसरपंच विकास इवनाते, स्वर्गीय देवकीबाई बंग इंग्लिश मीडियम शाळेचे प्राचार्य नितीन तुपेकर, शाळेचे मुख्याध्यापक महेश चौधरी, नवीन कुमार पाटील आदी उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी होण्याकरिता किशोर बटाले, मयुरी जाधव, कुमारी ज्योती फाये, कुमारी अर्चना खोबे, कुमारी गीता खंडाते, केतन राठी, धम्मदीप मून, प्रभू तिडके, कुमारी कल्पना गोरे, राजेश धापुडकर, नरेंद्र घोरपडे, राहुल अंबुलकर, विजय भोरकडे, सेवक भुरे, अमन शंभरकर, किशोर चोरे, विद्या चव्हाण, वर्षा आत्राम, सुरेखा कांबडी, अविनाश सावकार, अभिजित बारपात्रे यांनी मेहनत घेतली. कार्यक्रमाचं प्रास्ताविक मुख्याध्यापक महेश चौधरी यांनी तर संचलन कल्पना गोरे तर आभार अर्चना खोबे यांनी मानले. CT India News साठी प्रतिनिधी सागर पडोळे, हिंगणा.